आई जगदंबे कालिका माता आणि माझी आई याच्या आशीर्वादाने आणि तुमच्या सगळ्यांचं शुभेच्छा, प्रेम, आशीर्वाद, सहकार्य या कांदळी गावच्या पवित्र भूमीत आमचा जन्म झाला हे मी स्वतःला भाग्यवान समजतो. आणि कांदळी गावची संस्कृती, संस्कार घेऊन लहानाचा मोठा झालो आणि वडील उपजीविकेसाठी मुंबई ठिकाणी होते, तिथून मग आम्ही ठाण्याला आलो. आणि मग अशा ठिकाणी स्वतःसाठी सगळे जगतात, पण दुसऱ्यांसाठी सुद्धा जगायला पाहिजे. सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून काम सुरू केल्यानंतर आज ह्या भूमिकेपर्यंत पोचलो आहे. हे सगळं तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद, प्रेम, सहकार्यामुळेच हे शक्य झालं. आणि ह्या मातीची बांधिलकी नाळ माझी जुडलेली आहे कांदळी गावच्या मातीशी. त्याच्यामुळे गेल्या दहा दिवसापासून ओढ लागलेली आईच्या दर्शनाची. पहिलं माझ्या आईचं दर्शन घेईन, मग कालिका मातेचं दर्शन घेईन, मग पुनवडीला जाईन आणि नंतर निवडणूक लढेल, अशी दरवर्षीची माझी परंपरा ह्या वर्षा मोडीत निघाली. परंतु आईच्या ह्याच्यामध्ये आईची वेगळीच इच्छा होती ती तिने मला निवडणूक लढायच्या अगोदरच बिनविरोध माझी निवड झाली. ते सगळं म्हणून आईच्या आशीर्वादाने तिच्या मनामध्ये जी मुलाप्रती इच्छा असते ती आईने मला आशीर्वाद देऊन पूर्ण केले. त्याबद्दल माझे आई कालिका मातेचे आशीर्वाद लहानपणापासून तर आत्तापर्यंत भरभरून आहे. आणि माझ्या आई तर तिने तर लहानापासून इथपर्यंत संस्कार दिले, मोठं केलं आणि माझ्या आईवडिलांमुळेच हा राम रेपाळे इथपर्यंत पोचला आहे. आणि त्यांनी केलेले कष्ट आजही आठवतात, ते मला विसरता येणार नाही. म्हणून त्यांचं नाव कुठेही खाली जाणार नाही याची क्षणाक्षणाला मी काळजी घेत असतो की माझ्या आईवडिलांनी एवढं प्रचंड मेहनत घेतली, कष्ट घेतले, आम्हाला मोठं केलं, शिक्षण दिलं, तर त्यांची पांग आपण फेडायला पाहिजे. या पवित्र भावनेतून काम करत करत आज इथपर्यंत पोचलो आहे. असाच आशीर्वाद, प्रेम, सहकार्य आपल्या कांदळी गावच्या माझे रेपाळे परिवार असेल किंवा बाकी सर्वच परिवार असेल, त्याच्या असंच प्रेम आशीर्वाद राहू द्या. त्याचबरोबर आई जगदंबेला अशीच प्रार्थना करेल की महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री आदरणीय उपमुख्यमंत्री शिवसेना पक्षाचे मुख्य नेते दिवस रात्र मेहनत घेते, त्यांच्या मेहनतीला यश येऊ आणि चांद्यापासून तर बांद्यापर्यंत हा शिवसेनेचा ध्वज, छत्रपती शिवरायांचा ध्वज, वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा ध्वज, गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा ध्वज जौराने फडकू दे. एकोणतीस महानगरपालिकेत मुंबईसह संपूर्ण महापालिकांमध्ये हा भगवा, हा हिंदूचा, हा त्यागाचा भगवा नवराने फडकू दे असं मी आई कालिका मातेचरणी प्रार्थना करतो. आणि मला खात्री आहे, मी ज्या ज्या वेळेला दर्शनाला आलो आणि मी गावाला न चुकता आईचं दर्शन घ्यायला इथंच येतो, तर मला खाली माझी आई माझी इच्छा अपूर्ण ठेवणार नाही. आणि आई जगदंबा कालिका माता पूर्ण ताकदीनिशी आशीर्वाद देऊन एकनाथ शिंदे साहेबांचं नाव पुन्हा एकदा या महाराष्ट्रभर एक नंबरला पोचवल्याशिवाय राहणार नाही. आणि आपल्याला दिसेल काही महिन्याच्या आतच पुन्हा एकदा एकनाथ शिंदे साहेब महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री पदावर विराजमान झाल्याशिवाय राहणार नाही,
कालिका माते की जय, शिवाजी.
याची मला पूर्ण खात्री आहे. म्हणून मी आईचं, आई जगदंबेचं आणि माझ्या आईचं आशीर्वाद घेण्यासाठी फक्त इथे आलेलो आहे. आणि काल रात्री साहेबांचा फोन झाला, अरे तुझं झालं म्हणून तू निघून गेला गावाला. बोललो मी भाई मी काय मजा मारायला नाही चाललो, मी फक्त देवाच्या दर्शनाला जाऊन येतो, कारण त्यांच्या आशीर्वादामुळे, तुमच्या आशीर्वादामुळे बोलला आज एवढा मोठा मान सन्मान फार कमी लोकांच्या पदरी असतो, तो मला मिळाला. आणि पंचेचाळीस हजाराच्या मतदारांमधून आणि साठ सत्तर हजाराच्या लोकसंख्येमधून मला त्याच्यामध्ये एकमेव प्रतिनिधी म्हणून मला पाठवलं, त्याच्याबद्दल मी सगळ्यांचाच ऋणी आहे. आणि असंच यश मिळत राहू ही जगदंबेचरणी प्रार्थना करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.